जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठं ST depot विट्यामध्ये आहे. खूप चांगली जागा विट्याची आहे. काही दिवसापूर्वी पत्रकारांनी सुद्धा सगळ्या बातम्या लावल्या होत्या आणि अस्वच्छता आणि रस्त्याची अवस्था थोडीशी बिकट होती आणि प्रवाशांचे हाल होत होते. मी ही गोष्ट साधारण 1.5 महिन्यापूर्वीच CM साहेबांच्या कानावरती घातली होती. त्या संदर्भात एक सेपरेट मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये CM साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि खरे आभार मानले पाहिजेत ते आमचे उदय सामंत साहेब, त्यांच्या डिपार्टमेंटच्या मार्फत ह्या विटा डेपोतल्या रस्त्यांसाठी 3.5 कोटी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आज या कामाचं लाईन आउट होत आहे आणि निम्मा निम्मा पोर्शन करून आपण हे काम पूर्ण करतोय. कॉन्क्रिटीकरणाचं सगळं काम आहे आणि चांगल्या दर्जाचं रस्ते व्हावेत यासाठी आम्ही आज सगळे या ठिकाणी एकत्र आलोय. आमचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या इंजिनियर साहेबांचे सगळे, त्या कॉन्ट्रॅक्टरचे इंजिनियर सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि काम करत असताना निम्मा निम्मा पार्ट करून करावं लागेल. त्यामुळे डेपोचं खूप मोठं काम वाढणार आहे, कारण इनगेट आणि आउटगेट आता दोन्ही एक ठेवावं लागेल, कारण दोन्ही रस्ते आपण त्या ठिकाणी व्यवस्थित करून घेतोय, जेणेकरून आपल्या प्रवाशांचा फायदा व्हावा, त्यांची सोय व्हावी म्हणून आपण या ठिकाणी काम करतोय. आणि याहीपेक्षा मला मोठं सांगायचं म्हणजे आपण ज्यावेळेला भाऊ गेल्यानंतर CM साहेबांच्या परिवहन विभागावरती एक मिटिंग झाली होती, या विट्याच्या डेपोचं नूतनीकरण व्हावं यासाठी मी त्यांना मागणी केली होती आणि त्यातले 20 कोटी रुपयेचा प्लॅन त्या ठिकाणी मंजूर केला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता होऊन त्याचंही काम लवकर चालू होईल. आणि मला असं वाटतं की जिल्ह्यातला एक नंबरचा डेपो आपल्या विटा डेपो निश्चितपणे त्याचं बसस्थानक पूर्णपणे उभा राहील. आता रस्त्याचं काम फक्त चालू करतोय, एक 15-20 दिवसामध्ये अपेक्षित आहे आपल्याला की त्या 20 कोटीचं पण टेंडर होऊन त्या विटा बसस्थानकाचं नूतनीकरण चालू होईल.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.